तर ना खूप दिवस झाले ते चिकन बिर्याणी खाऊन, मग म्हटलं आज बनवावी. आणि त्यात मार्गशीर्ष महिनासुद्धा होता, त्यामुळं काय जमलंच नाही बिर्याणी बनवायला. मग ना मी चिकन बिर्याणी बनवण्यासाठी छान असं चिकन धुवून घेतले. त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि जे बाकीचे जे मसाले असतात ना ते मसाले टाकले आणि नंतर हे थोडंसं आपलं दही पण टाकलं त्याच्यामध्ये. दही हे टाकून मिक्स केलं आणि त्यामध्ये जे आपलं खोबरं, लसूण आणि कोथिंबीरचं जे वाटण केलं होतं ना ते पण टाकलं आणि आता ते पण मिक्स करून घेते. आणि खोबरं, कोथिंबीर, मसाले बाकीचे सगळं असं वाटण मिक्स करून चिकनला लावून घेतलं. तुम्ही बघू शकता चिकनला पूर्ण असं लावून घेतलेलं आहे. इकडे पातेलं गरम करायला ठेवलं होतं. आता त्याच्यामध्ये ना तेल टाकते. टाकून हा जो कांदा चिरून घेतला होता ना, तेल छान गरम झालं. कांदा एकदम सोप्या पद्धतीने मी बनवणार आहे. कांदा तेलामध्ये तळायला टाकला होता भाजायला. कांद्याचा कलर पण बदलला आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण असा लाल कलर झाला आहे. आता त्यामध्ये जे खडे मसाले आहेत ना, खडे मसाले ॲड केले. कांदा छान भाजला ना मग म्हणजे खाताना वगैरे असं कचकच लागत नाही. तो कांदा जितका वेळ तितकं म्हणजे असं चांगला भाजून घ्यायचा, जितकं शक्य असेल तितकं. तर मी कांदा पण छान भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि नंतर ना हे जे चिकन आहे ना ह्याला सगळे असे मसाले वगैरे लावून घेतले होते, दही, खोबरं, लसूण हे सगळे मसाले लावले होते. आता ते चिकन ह्यात टाकून घेते. चिकन यात टाकलं आणि तेलामध्ये कांदा, खडा मसाला जो आपण टाकला होता ना ते पण छान परतून घेतला. आणि त्यासोबत जे मसाले पूर्ण चिकनला लावून घेतले होते ना, जे असं दही, खोबरं, परत बाकीचे जे मसाले होते ते पूर्ण मसाले असे चिकनला लावून घेतले होते. आता ते मसाले म्हणजे असं पूर्ण चिकन तेलामध्ये छान असं याला फ्राय होऊ द्यायचं. तेलामध्ये जितकं फ्राय म्हणजे असं तेलामध्ये त्याला असं चांगलं फ्राय होऊ द्यायचं. शाही बिर्याणी मसाला जो होता ना तो माझ्याकडून टाकायचा राहिला होता, सो मी आता ते वरनं थोडासा टाकते. बघू शकता की ते चिकनला तेल सुटले, वाफ पण येते. असं जास्त तेलामध्ये जितकं आपण ते ठेवू देताना तितकं छान लागतं. आणि 1-2 मिनटं असं झाकण टाकायचं आणि मग नंतर जे आपल्या वरती गरम पाणी ठेवलं होतं ना ते त्यात टाकून द्यायचं.
आणि जे ताटामध्ये गरम पाणी केलं होतं ना, ते पण पाणी ह्याच्यामध्ये टाकून दिलं. आणि आता बघू शकता तुम्हाला, जास्त पण पाणी लागत नाही बिर्याणीला, पण चिकन शिजण्याच्या मापानं पाणी टाकावंच लागतं म्हणून तेवढं पाणी टाकलं आहे. आणि ना इकडे थोडंसं गरम पाणी ठेवलं आहे करायला, ते पण नंतर त्यात टाकून देणार आहे. जास्त नाही, ते अर्धाच तांब्या गरम पाणी पातेल्यात जे आपण गरम करायला ठेवलं होतं ना, ते पण त्यात टाकलं. आता एक अर्धा एक तास याला चांगलं असं शिजू द्यायचं आणि मग बाकीचं नंतर बघू. चिकन शिजायला टाकलं होतं, तोपर्यंत मी आपलं जे माझं जे किचन आहे ना ते पूर्ण असं क्लीन करून घेतलं. तुम्ही बघू शकता कुकरमध्ये मी भात लावला होता, राईस तो आहे. आणि इकडे भांडी वगैरे जी आता पडली होती ना चिकन धुतलेली, ते मसाल्याचे वगैरे ते सगळं असं क्लीन करून घेतलं. आणि ना त्यासोबत चिकन पण चांगलं शिजून चिकन पण चांगलं शिजलेलं आहे. त्यासोबत ना चिकन पण छान शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण असं इथलं पाणी पण आटलेलं आहे. बिर्याणीसाठी जास्त पाणी नाही लागत, सो मी कमीच पाण्यामध्ये शिजून घेतलं होतं आणि शिजले पण छान. चिकन पण छान शिजलेले आहे, तुम्ही बघू शकता पूर्णपणे असं छान शिजलेले चिकन पण बाजूला निघते. चिकन पण छान शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता, म्हणजे असं बाजूला पण निघते बघा, गरम आहे पण शिजलेलं आहे चिकन. आता हे जे चिकन आहे ना, हा जो हा मी एक कुकर म्हणजे अर्धा किलोच्या आसपास तांदूळ शिजू घातला होता. वडा कोलमच आम्ही तांदूळ यूज करत असतो. म्हणजे बिर्याणीचा जो आपला बिर्याणी तांदूळ असतो ना, तो नाही आवडत आम्हाला. व बिर्याणीसाठी सुद्धा आम्ही हाच तांदूळ रेग्युलर जे मी घरामध्ये यूज करत असते ना, तोच तांदूळसुद्धा आम्ही यूज करत असतो बिर्याणीसाठी पण. मग हा तांदूळ जो बिर्याणीसाठी तांदूळ शिजू घातला होता ना वडा कोलम, तो पण असा पूर्णपणे मी मोकळा करून घेतला आहे. आणि आता तो जे आपलं चिकन शिजलं होतं ना, त्या चिकनमध्ये हा तांदूळ मिक्स करून घ्यायचा सगळा. हा जो वडा कोलम तांदूळ आहे ना, हा सगळा मिक्स करून घेते आहे चिकनमध्ये. बिर्याणीसाठी आपण जो बिर्याणी राईस वापरतो ना स्पेशल, त्याची पण बिर्याणी छान होते, त्याची पण बिर्याणी चांगली लागते, पण कुणाकुणाला आवडते, कुणाला आवडत नाही. आम्हाला ती बिर्याणी तांदळाची जी बिर्याणी असते जी तो तांदूळ आवडत नाही बिर्याणीसाठी सुद्धा, म्हणून आम्ही तो कधीच यूज करत नाही तांदूळ. जो आपल्या घरामध्ये असतो ना वडा कोलम तांदूळ, म्हणजे आम्ही जो रोजच्या रोज जो यूज करतो ना रोजच्या जेवणामध्ये, तोच तांदूळ आम्ही बिर्याणीसाठी सुद्धा वापरत असतो. छान लागते हिने सुद्धा बिर्याणी, खूप भारी लागते.
आणि आता याला सगळीकडून हलवून घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण असं चिकन, मसाले, भात सगळं असं मिक्स करून घेतलं आहे. आणि तुम्ही बघू शकता मोकळी फट बिर्याणी होते. असं काही नाही आहे की त्यात म्हणजे बिर्याणीच्या तांदळाने मोकळी होते असं पण नाही आहे. आपण आपल्या घरातल्या रोजच्या जेवणात जो आपण तांदूळ वापरतो ना त्याने सुद्धा बिर्याणी एकदम मोकळी होत असते, मोकळी होते. तुम्ही एकदा करून बघा. आणि आता 1-2 मिनटासाठी त्याला वाफ येण्यासाठी ताट झाकते. 2 मिनटासाठी त्याची वाफळू दिलं त्याला चांगलं. आता वाफ जाऊ दिली, तुम्ही बघू शकता वाफ जाऊ दिली अशी मोकळी फट झाली बिर्याणी पण आणि छान लागते, टेस्ट पण भारी येते. नक्की तुम्ही करून बघा एकदा. बघा ती मोकळी फट आणि छान झाली. तर या तुम्ही सुद्धा बिर्याणी खायला आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चलो बाय. अशा पद्धतीने बिर्याणी करून बघा, एकदम सोप्या पद्धतीने खूप भारी होते आणि लवकरही होते, जास्त त्रास पण करून घ्यायची गरज नाही आहे. खूप सोप्या पद्धतीने मी बिर्याणी बनवलेली आणि टेस्टी पण खूप छान येते, याची चव पण भारी लागते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.